कोण आहे तो? तो हा देवाचा देव, निवारी कळी काळाचा बेव. पांडुरंगाला हे विशेषण लावतो आणि इकडे तुकोबाराया याला विश्वनाथ म्हणतात. मग हा विश्वनाथ खरा का हा देवाचा देव खरा? स्वाभाविक आहे, दोन्हीच साम्य निश्चित होईल, काळजी नका करू. अगस्त्य ऋषीच्या आश्रमामध्ये रामकथा आहे. रामकथा ऐकण्याकरता आई भवानी सहित भोलेनाथ गेले. नियम आहे, सत्कर्म करताना कोणत्याही माणसानं एकट्यानं सत्कर्म करू नये, सपत्नीक बसावं. हा, अन्यथा आपण केलेल्या कर्माचं अर्ध पुण्य पत्नीला जातेच. आपण एकटा आलो तरी जाते, त्या दोघेही आले तरी जाते. बस दोघेही गेले, तिकडून परत येतात आहे. आणि येताना त्रेतायुग लागलं, रामाला वनवास झाला आणि आई भवानी सहित असलेले भोलेनाथ, आई सीतेचं अपहरण झालं, लखनलालजी सोबत आहे आणि सीतेच्या शोधाकरता निघालेले राम रडतात आहे. हा गुण खानी जानकी सीता, उत्तम शील व्रत नेम पुनीता.
सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम सिया राम जय जय राम.
उत्तम व्रत शील नेम
सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम सिया राम जय जय राम.
लक्ष्मण समुझा बहुबाती, कूटत चले लता तरुपाती.
सिया राम जय जय राम, सिया राम सिया राम जय जय राम.
ही कल मृग मधुकर सेनी, कोई देखी सीता
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम
जय जय राम जय जय राम. प्रत्येकाला पत्ता विचारतात. हा गुणी खानी जानकी सीता. पत्नी जवळ असली तिथपर्यंत तिचे सद्गुण नवऱ्याला आठवतात की नाही हा प्रश्न आहे. पण पत्नी जर दूर गेली तर तिचे सद्गुण निश्चित आठवतात. हा, निश्चितच आठवते. विलाप करायला लागले आणि विलाप करताना भोलेनाथ आई सती सहित त्या मार्गाने जाताना भोलेनाथांनी प्रणाम केला. जय सचिदानंद जग पावन, जय सचिदानंद, जगाला पावन करणारे तुम्ही आहात. हात जोडले. पण दक्ष कन्या असलेल्या सतीला महादेवाने हात जोडले हे काही पटलं नाही. माझा नवरा जगात असलेल्या सगळ्या देवांचा देव आणि यांनी या राजकुमाराला हात जोडावे. का ऐकलं का काय ते रामाची कथा आपण ऐकली का नाही एवढे दिवस? तो ह्याच राम आहे का म्हणे, हाच राम आहे, ह्याच म्हणजे बायकोसाठी लढून राहिला आणि कशाचा देव? मी परीक्षा घेतल्याशिवाय याला देव मानत नाही. माता भगिनी एका दमानं नवऱ्याच्या कोणत्याही गोष्टीला सहमत होत नसतात. हा, तुम्हाला काही समजत नाही? आम्हीच करावं ते, म्हणजे आम्ही दोघंही आहो म्हणून नाही बोलत, फक्त आरोप असते प्रत्येकाच्या. हा, धर्मपत्नी तुम्हाला काही समजत नाही. हा बाजूला वा, हे आता मलाच करू द्या. हा, अरे पण एवढं आई भवानीपासून चालत आलं का? दक्ष कन्या ह्या सगळ्या माता भगिनी, सगळ्या जगातल्या माता भगिनी, रूप कोणाचा आहे? दक्ष कन्या सतीच्या बहिणी. हा, आधी शक्तीच स्त्री रूपामध्ये या जगात आली. दक्ष आहेत त्या, म्हणून चौकशी अधिक. म्हणून बाजारात जर गेलो आपण तर अर्ध्या तासात माणसाचा बाजार होते. बाई गेली तर तिला 2 तास लागते. तेवढ्या किती दिले बाई? 10 रुपये किलो. हे किडकले हे क्षेत्र पडलेले 10 रुपये किलो. कोणा सांगितलं देते का 2 रुपये किलो? देता का? म्हणजे बाई पुढचं दुकान पाय ना, चालली पुढं, देत का? चालली, देत का? दक्ष कन्या अधिक दक्ष असतात व्यवहारामध्ये. आई आल्या, सीता बनल्या. हिला सीता बनता आलं पण सीतेसारखं चालता नाही आलं आणि रामाने लगेच चोरी पकडली. ए माँ, भगवान भोलेनाथ को छोड़कर अकेली इस वन में क्यों घूम रही हो? आणि आता ही लाजली, अरे बापरे, मी सीता बनून आली पण रामानं मला ओळखलं, मी नापास झाली, राम पास झाले. जे लागली पळायला. देव म्हणे पळत कुठं आई, जिकडे जाते तिकडे राम लक्ष्मण सीता, राम लक्ष्मण सीता, राम लक्ष्मण सीता. हट म्हणे, कोण्या मसली फसली, हट बाबा, परीक्षा घ्यायला आली, विनाकारणच्या संकटाला मी ओढवून घेतलं, जागेवर बसली, डोळे लावले. देव म्हणे डोळे लावले का मम्मी तुला? लगेच तिच्या हृदयात प्रवेश, राम लक्ष्मण सीता तिघही जण. आणि ही सती भगवान भोलेनाथ, ब्रह्मदेव आणि महाविष्णू राम लक्ष्मण सीतेची सेवा करते. बापा बापा, हे काय मी बघायला लागली, राम तर देव आहे. गेल्या तिकडे. जाता जाता भगवान म्हणतात, तू जा भवानी बाय, तू जा भवानी. आणि तिचं नाव पडलं तुळजा भवानी. माझी परीक्षा घेऊ नको, जा. ते तुळजापूरची भवानी झाली. भोलेनाथ विचारायला लागले, घेतली का परीक्षा? हा घेतली. कशी घेतली? साधी साधी घेतली. काय बोलले का ते? हिला संभ्रम होता, माझ्या नवऱ्याने हात का जोडले? रामाने उत्तर दिलं त्यावेळेला, ये आई भवानी, जगताचा विस्तार करताना पहिल्यांदा तुम्ही आदी पुरुष शिव आणि त्यांच्या हृदयातून तू जन्माला आली आणि तुम्ही दोघांनी मिळून मला जन्म दिला, माझ्याकरता गोलोक धामाची व्यवस्था केली, कृष्ण म्हणून मला तेथे अभिषिक्त केलं आणि तुझ्यापासून एक शक्ती काढली, ती राधा माझ्या सेवेत प्रस्तुत केली. कालांतराने विष्णूचं पद मला मिळालं आणि तुम्ही मला आशीर्वाद दिला. शिव आणि पार्वती तुम्ही दोघांनी आशीर्वाद दिला, तू जगाचा देव होशील, भक्ताचं संकट निवारण करशील आणि जगताचं पालन करणारा होशील आणि सर्व देव तुझी पूजा करतील. हा आशीर्वाद आहे. शंकरांनी मला वरदान दिलं आणि म्हणून शंकरांनी मला हात जोडले माते. हे त्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यावेळेला आई लाजल्या. म्हणून विश्व निर्माण करण्याचं सामर्थ्य भगवान विष्णूमध्ये आलं. ही कृपा शंकराची आहे. विठ्ठला विठ्ठला.
पण वास्तविक हे प्रकृती, हे पंचतत्व सगळं निर्माण करण्याकरता कारणीभूत भोलेनाथ आहे. विश्वाचा बाप असलेला विष्णू, त्यालाही जन्माला घालणारा भगवान शिवच आहे. म्हणून त्यांच्याकरता शब्द वापरला तुम्ही विश्वनाथ. मी कोण आहे? मी दीन आहे. दीन रंक मी अनाथ. मी दीन आहे गड्या. शंकरजी, शिवजी, तुम्ही मोठे आहात, बस विश्वाचे नाथ आहात. दीन आणि रंक हे शब्द वापरण्यामध्ये तुकोबाराया दीनही नाही आणि रंकही नाही, पण मोठ्या माणसापुढे विनम्रता दाखवणं हा शहाण्या माणसाचा स्वभाव असते. हो, नाही तर येत काहीच नाही, पण वळवळच जास्त. हा, मराठीचं एक वाक्य बोलते आणि मग त्याच्यानंतर मला रामाकोणाला जायचं होतं, बट इथं काय बट घातला, मी संसरलेच चाललं गेलो शिवराज सिंगच्या कार्यक्रमाला. जायचं होतं रामकोण्याला, बट संसरलेच चाललं गेलो. हे बट काय तिथं घालतं, किंतु म्हण, परंतु म्हण, पण म्हण, पण ते दोन चार शब्द येते का नाही? जास्त हिप्पिकट शान मारते कोण? दहावी ना पास. हा, जास्त शान करते कोणती पोरगी? आठवी ना पास. हा, तिची स्टाईल, तिचं वागणं असं वाटते का हे काय शिकले आणि काय नाही. जास्त शिकलेल्या माता भगिनी असतात त्या साध्या राहतात. मला सांगा, राष्ट्रपती पदाच्या खुर्चीला.